नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक नव्वद गाडी, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, तर सरासरी दर एक हजार दोनशे रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक पाचशे पन्नास गाडी, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, तर सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये थोडी घसरण झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.